सुधीर पारवे, माजी आमदार उमरेड विधानसभा क्षेत्र यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनिरुद्ध चचाने यांच्या समवेत तब्बल दोनशे कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश तसेच मौजा मांडवा लभान तालुका भिवापूर येथील तीस कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंगळवारला दुपारी एक वाजता भारतीय जनता पार्टी उमरेड शहर आणि भिवापूर तालुका यांच्या वतीनं नरेंद्र मोदी प्रधानमंत्री भारत सरकार, नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री भारत सरकार, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, चंद्रशेखरजी बावनकुळे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश, सुधाकर कोहळे अध्यक्ष भाजपा नागपूर ग्रामीण यांच्या कार्यावर विश्वास ठेवून सुधीर पारवे माजी आमदार उमरेड यांच्या नेतृत्वात अनिरुद्ध चचाने यांच्या समवेत दोनशे कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. आणि सुधाकर कोहळे अध्यक्ष भाजपा नागपूर ग्रामीण यांनी अनिरुद्धजी चचाने यांना महामंत्री भाजपा कामगार आघाडी नागपूर ग्रामीण या पदावर नियुक्ती केली. पक्षप्रवेशाप्रसंगी अरविंद गजभिये निवडणूक प्रमुख भाजपा रामटेक लोकसभा क्षेत्र, आनंदजी राऊत प्रदेश कार्य समिती सदस्य भाजपा, शिरीषजी मेश्राम राष्ट्रीय परिषद सदस्य, श्रीकांत पांडे भाजपा प्रशासकीय कामकाज आणि निवडणूक शासकीय कामकाज प्रमुख नागपूर ग्रामीण, रूपचंद कडू सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड, मुकेश मुदगल, रोहित पारवे कार्याध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर ग्रामीण, दिलीप सोनटक्के उपाध्यक्ष भाजपा नागपूर ग्रामीण, निलेश बुचुंडे विस्तारक उमरेड विधानसभा क्षेत्र, सुभाष कावटे अध्यक्ष भाजपा उमरेड शहर, महेशजी दिवसे अध्यक्ष भाजपा उमरेड ग्रामीण, सुभाष राऊत अध्यक्ष भाजपा भिवापूर तालुका, त्र्यंबक उमक उपाध्यक्ष भिवापूर ग्रामीण, अविनाश चिमुरकर, विवेक टाकरे अध्यक्ष भाजपा भिवापूर शहर, जयश्री राठोड भाजपा नागपूर समन्वयक, सतीश चौधरी, संजय चाचरकर महामंत्री भाजपा उमरेड शहर, तुषार ढोरे, कैलास ठाकरे उपाध्यक्ष भाजपा युवा मोर्चा नागपूर ग्रामीण, शंतनू ढोणे, हिमांशु अग्रवाल, रुमित रहाटे, जितेंद्र गिरसावडे, सुजीत कुरुटकर, आकाश इनकते, रोहित बक्सरे, नंदकिशोर मानकर यांच्यासह उमरेड शहरातील आणि भिवापूर तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सदर प्रवेश कार्यक्रमाला उपस्थित होते.
अनिरुद्ध चचाने यांचा पक्षात प्रवेश झाल्यानं नक्कीच पक्षाला याचा मोठा लाभ होईल असं मत माजी नगरसेवक सतीश चौधरी यांनी व्यक्त केलं. चचाने हे चौधरीचे निकटवर्तीय बोलले जातात. महान्यूज सेवनसाठी राहुल गुप्ता, उमरेड.